दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मंगळवारी अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबाच्या नगरीत सायंकाळी 5:30 वाजता माऊलींचा पालखी सोहळा पोहोचला. जेजुरीकरांनी आणि जेजुरी नगरपालिका, मार्तंड देवसंस्थान यांच्या वतीनं भंडाऱ्याची उधळण करत सोहळ्याचं स्वागत करण्यात आलं. सोन्याची जेजुरी जेजुरी तेथे नांदतो मल्हारी, माझा मल्हारी मल्हारी, आलो तुमच्या दारी, द्यावी आम्हा बेल भंडाऱ्याची वारी, अशा ओव्या आणि टाळ मृदुंगाच्या गजरानं जेजुरी नगरी दुमदुमून गेली होती. वैष्णवांनी कुलदैवत खंडोबाचा भंडार खोबऱ्याची उधळण करत गडकोटात येळकोट येळकोट जय मल्हार आणि ज्ञानोबा माऊलीच्या जयघोषानं दर्शन घेतलं. मंगळवारी सकाळी 7 वाजता श्री संत सोपान काकांच्या सासवड नगरीचा निरोप घेऊन सोहळ्यानं कुलदैवत तीर्थक्षेत्र जेजुरीकडे प्रस्थान केलं होतं. संपूर्ण ढगांनी आच्छादलेलं आभाळ, आल्हाददायक वातावरण आणि कोसळणाऱ्या पावसाच्या सरी अंगावर झेलत ही दिंडी, दिंडीतून येणारे अभंग, भूपाळी, वासुदेव गवळणी, गुरुपरंपरेचा अभंग, नाथांचे अभंग या सर्वांनी वातावरण अगदी भक्तिमय आणि चैतन्यदायी बनलं होतं. या उत्साही वातावरणामध्ये सोहळ्यातील वैष्णव झपझप पावलं टाकत खंडोबाच्या जेजुरी नगरीजवळ आले. ज्ञानोबा माऊलीच्या गजरात हा सोहळा जेजुरीकडे येत असताना सकाळी 9 वाजता बोरावके मळा येथे न्याहारी उरकून तो मार्गस्थ झाला. यावेळी वरुण राजानं उघडीप दिल्यामुळे सोहळ्यानं शिवरी जवळ केली. शिवरी येथील दुपारची विश्रांती उरकून पुढे बरोबर साकुर्डे येथील विसावा त्यांनी उरकला. साकुर्डे येथे सरपंच राजेंद्र जाधव, ग्रामपंचायत सदस्य साकुर्डेकर आणि बेलसरकर आणि ग्रामस्थांनी स्वागत केलं. यानंतर ज्ञानबा तुकारामच्या गजरात सायंकाळी 5 वाजता मजल दर मजल करत श्री संत माऊलींचा हा पालखी सोहळा जेजुरीत पोहोचला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.